नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बक्षीस कार्यक्रम संपन्न झाला. पैठण. प्रयत्न, मेहनत, परिश्रम आणि अभ्यासाला अजिबात पर्याय नसल्याचे मत बिडकीन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक माने यांनी दुर्गा प्रायमरी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथील 2 एप्रिल रोजी झालेल्या बक्षीस वितरण कार्यक्रमात व्यक्त केले. ते बक्षीस वितरण कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणात बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की, आयुष्यात पुढे जायचे असेल तर अभ्यास करा. आपल्या आई वडिलांचे, शिक्षकांचे तसेच शाळेचे नाव मोठे करा. कुठलेही क्षेत्र निवडताना व्यवस्थित नियोजन करा, अभ्यास करा व पुढे जा, कारण मेहनत हीच यशाची गुरुकिल्ली असल्याचेही त्यांनी आवर्जून सांगितले. यावेळी शाळेचे संस्थापक ओमप्रकाश जयस्वाल, सचिव राजेंद्र जयस्वाल, रोशन जयस्वाल यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेने आयोजित केलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनात विविध स्पर्धांचे, मैदानी खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना पोलीस निरीक्षक अशोक माने व शाळेचे पदाधिकारी यांच्या हस्ते प्रमाणपत्र व पदक देऊन विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्राचार्य अभिजित इंगळे, शिक्षिका दर्शना कोकणे, सुनीता चव्हाण, दीक्षा साबळे, जयश्री नजन शिंदे, आरती इंगळे, शिवानी ठाकूर, सीमा वंजारी हजर होते. पैठण रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.
मेडल मिळवले, सर्टिफिकेट घेतले. असेच तुम्ही आयुष्यामध्ये सामोरे जा, पुढे जा आणि अशाच प्रकारे चांगले मेडल मिळवा आणि आपल्या आईवडिलांचं, आपल्या शाळेचं, आपल्या शिक्षकांचं नाव मोठं करा. आणि आमच्यासारखं पोलीस दलात किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर त्यासाठी प्रयत्न करा, मेहनत करा, परिश्रम घ्या आणि समोर जा. एवढ्याच मी तुम्हाला आजच्या दिवसात शुभेच्छा देतो. आणि सर्व आपले शिक्षक वृंद तसेच संस्थापक यांचे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलवले आणि मी वेळात वेळ काढून या ठिकाणी आलो. खरंच छान वाटलं इथं येऊन. लहान मुलामध्ये मी आता 20 किती नाही, हां, 16 वर्ष झाले, 2012 वर्ष, 2012ला माझं B.Ed complete झालं. हां, इंटर्नशिप केली शेवटची, त्यानंतर काय पुन्हा नंतर काय ट्राय नाही केलं कुठं. परंतु मला आवड होती शिक्षक होण्याची, परंतु इकडं येता नाही आलं. ठीक आहे, जे झालं ते आहे, छान आहे ते पण. तरी सर्वांना परत मी शुभेच्छा देतो आणि सर्व आपल्याला देखील शुभेच्छा देतो आणि सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो की मला आपण या ठिकाणी बोलवलं आणि माझा सत्कार केला आणि मला सर्टिफिकेट दिली. धन्यवाद.
Thank you sir.